हॅलो, हा बोला.
Hello sir, Sayali बोलते.
सायली, तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you so much sir. काय मला मला सर काही सुचतच नाही. या दिवसाची खूप वाट बघितली सर, पण एवढं सांगेन मी.
शंभर टक्के मी तुझ्या ह्या गोष्टींचा साक्षीदार आहे. मी तुला पाहिलेलं आहे मेहनत करताना, रडताना, इमोशनल होताना, सगळं काही गोष्टी बरोबर आहे.
बरोबर आहे. तुमच्याशिवाय काही सक्सेस नाही सर. ह्यात तुमचा तुमच्यामुळं खरं तर आजचा दिवस आहे.
<laughs> लय भारी काम झालं. आणि तुझं नाव बघितल्यावर मला बी एवढा आनंद झाला, ते लिस्ट बघितल्या बघितल्या म्हणलंय.
थोडं मध्ये कमी जागा होत्या ना, त्यामुळे मला एवढं शुअरिटी नव्हती डिस्कॉमची.
नाही पण
ट्रान्सफर मला वाटत होतं, पण एकदम अनएक्सपेक्टेडच झालं सगळं.
अनएक्सपेक्टेड नाही, जागा कमी असल्या तरी तू कमी नाही हे सिद्ध झालं ना. <laughs>
होय होय होय.
लय भारी झालं. तुझं नाव बघितलं बघितलं एवढा आनंद झाला. मी संदीपला बोललो पण इकडं, अरे म्हणलं सायलीचं झालं रे बाबा काम, एकदम भारी.
हां, नाही, ते वाक्य आठवलं तुम्ही ते क्लासच्या सुरुवातीला म्हणायचे की सायली तुझा इंटरव्ह्यू आपण घेऊन ठेवूया. म्हणजे कसं मला ते अभ्यास करताना सर सारखं वाटव आठवायचं की म्हणजे सर म्हणले होते, म्हणजे आपण थोड्या अपेक्षांना पात्र तरी ठरू का, असं मला सारखं वाटायचं, दडपण वाटायचं मला त्याचं.
नाही नाही, तुझं डेडिकेशन भयानक होतं सायली, मी पाहिलेलं आहे.
हम्म.
एकदम जबरदस्त होतं डेडिकेशन आणि त्या गोष्टीचं फळ तुला आज भेटलं बघ, काहीच विषय नाही.
होय होय.
<laughs>
नाही सर, गुरुशिवाय काही नाही.
नाही, झालं झालं, भारी काम झालं, मला आवडलं बरं. तुझं लिस्ट मधलं जसं नाव बघितलं ना, मलाच खूप भारी वाटलं, एकदम भारी वाटलं. <laughs>
हो, thank you sir. मी येणार आहे औरंगाबादला, भेटायला येईन तुम्हाला.
कधी? <laughs>
येते या आठवड्यात येऊन जाईन.
हा, नक्की ये. जे आता तुला मी त्याही वेळेस म्हणायचं, मला कॉन्फिडन्स आहे सायली तुझं सिलेक्शन होतंय.
हो हो.
आधीच इंटरव्ह्यू शूट करून ठेवतं, म्हणजे ज्या दिवशी लिस्ट लागेल त्या दिवशी मी बरोबर हा इंटरव्ह्यू सोडून देईन. <laughs> पण आता तू
मला ते वाटायचं की सर तुम्ही आत्मविश्वास वाढायला वगैरे म्हणताय की काय, असं एवढं काय मला.
नाही नाही नाही, सगळ्याला आम्ही असं म्हणत नसतो. जे मेहनती आहेत, जे दिसतायत, करायला लागलेत बाबा, त्यांनाच असतं. म्हणजे अनावश्यक सगळ्यांनाच म्हणत बसलं तर त्या माझ्या शब्दाची किंमत राहणार नाही ना. <laughs>
बरोबर आहे.
हा, जे जे मेहनत करायला लागलेत ना, बरं जे नाहीत करायला त्यांना आम्ही मेहनत करण्यासाठी आधी खूप प्रवृत्त करतोय, आणि त्याच्यानंतर जे करायला दिसतात ना त्यांना मात्र इतका कॉन्फिडन्स असतोच माझा की बरोबर होणार आहे ह्यांचं काम म्हणून.
हं. हो. हो.
फक्त काही दिवसाचा संघर्ष आहे आणि तू ते केलास बरं, पण लयच भारी वाटलं मला नाव बघितलं बघितल्या एकदम भारी वाटलं.
हं. हं.
<laughs>
हं. नाही सर, तुमच्याशिवाय काय म्हणजे फाउंडेशनच नव्हतं ह्या सक्सेसचं.
नाही, तुझी पण मेहनत भरपूर आहे. आम्ही तर ठीक आहे ना, सांगतोय करतोय सगळं बरोबर आहे, पण तुझी मेहनत पाहिलेली मी, असं थोडंच आहे.
नाही सर, तुम्ही तर ते सुरुवातीची जर्नी बघितलीच आहे, ते डिप्रेशन आणि काय ते रडणं आणि कॉन्फिडन्स तर डायरेक्ट अंडरग्राऊंडच, मॉडरेट पण नाही, डायरेक्ट अंडरग्राऊंड की म्हणजे माझं अवघडच आहे ह्या सगळ्यात असं.
हा, नाही
आज थोडं वाटलं की काहीतरी केलंय आपण असं. त्याची
लय भारी काम झालं पण तुझं ना लिस्ट मध्ये नाव आलं. आणि मला आता त्या प्रणोतीचा फोनचा तिचा फोन आला होता, खूपदा फोन आला आणि मी म्हणलं अरे हिचं पण नाव आहे का काय की म्हणून फोन येतो का की खूपदा, म्हणून उचलला फोन.
हां हां हां
ती म्हणे सर झालं माझं पण असं तसं ती बोलू लागले. मग त्याच्यावर तुझे कॉल वेटिंगवर पडायला लागले. अरे म्हणलं थांबा आता हिला लावू, कारण मी नाव तर तुझं बघितलंच होतं.
हां नाही
म्हणलं एक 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 फोन संपतच नाही तोपर्यंत तुझा फोन आला, असं झालं.
पण या दिवसाची खूप वाट बघितली सर. तुम्हाला गायडन्ससाठी फोन असा मध्ये आधी चालूच होता, म्हणजे ॲप्टीसाठी टेस्टसाठी वगैरे, पण असं म्हणजे सारखं वाटायचं की असं आपण कधी फोन करणार सरांना की माझं झालंय म्हणून.
<laughs> केला ना आज, केला ना तू, आज केला ना तू.
सर फार होय होय भेटू सर.
हो हो नक्की भेटू. आणि ऐक ना, आता मम्मी पप्पाला वगैरे घेऊन ये येताना, ठीक आहे?
हो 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 हो
मस्तपैकी सत्कार करू तुमचा सगळ्यांचा.
हो सर, ती तर स्वप्न होतं ना असं सगळ्या मुलांमधून अशी एंट्री मारायची आपल्याला. आणि सर त्या म्हणजे अमोल सरांनी ते टेबल्स वगैरे विचारले की हातपाय कापायचे ना, असं थरथर करायचे की वाटायची.
<laughs> हा.
आता म्हणजे नाही, आता नाही वाटणार बोलायला काही.
<laughs> नाही, लय भारी काम झालं, मस्त काम झालं एकदम. तुझं नाव बघितलं बघितलं मलाच एकदम म्हणजे एकदम आनंद अश्रू आले बरं खरंच डोळ्यात एकदम.
नाही.
म्हटलं चला, कसं असतंय जे जेन्युइन आहेत, जे मेहनत करतात, ज्यांना आम्ही पाहिलेलं आहे ना धडपड त्यांची, हे रात्रंदिवस एक करणं, सगळं दुनियादारी बाजूला ठेवून देऊन आपलं करिअर एक करिअर त्यांचं झालं की आम्हाला बी असं भारी वाटतंय एकदम. चला यार, सक्सेस भेटतं आणि काय म्हणतात त्याला, मेहनतीला फळ शंभर टक्के भेटतं.
होय.
कर्मावरती विश्वास आहेच, ह्याच्यामुळेच मी म्हणत असतो कर्मावर हायेस्ट विश्वास आहे माझा. आणि तुम्ही केलेल्या कर्माचं तुम्हाला फळ भेटलं.
आणि तुम्ही सर की खोदत राहा, खोदलेलं कुठं जात नाही, तर ते खरं सर, नाही जात कुठं ते.
<laughs> नाही जात, नाही जात, खोदलेलं कुठं जात नाही. खोदत राहायचं, खोदत राहायचं, निघणारच आहे, काही ना काही निघतच राहणार आहे त्याच्यातून.
हम्म. होय होय.
हम्म.
जेनकोमध्ये सर दोन्हीत पण म्हणजे थोडं थोडं म्हणजे जरा जास्त डिफरन्स होता. एकशे अकरा होते एईला आणि एकशे अठरा जेईला होते.
हम्म. हम्म.
मग ते थोडं जास्त डिफरन्स होता. मग त्यावेळेस मी खूप होप्स सोडले होते की आता काही होऊ शकत नाही असं.
हम्म.
पण आलं जुळून, आज दिवस जुळून आला सर.
<laughs> नाही, भारी झालं, लय भारी झालं. मला पण लय आनंद झाला तुझा रिझल्ट बघून, लय भारी वाटलं.
होय होय.
कारण मी तुला पाहिलेलं आहे मेहनत, त्याच्यामुळे भारी वाटलं बरं. आणि इव्हन बरं का, मध्ये मध्ये आमचं कधी डिस्कशन चालला की क्लासवरती सगळ्या टीम सोबत की ना, आवर्जून तुझं नाव मी घ्यायचोच बाबा, अरे ती सायली एक लय मेहनती मुलगी राव, तिचं एक पटकन व्हायला पाहिजे असं वाटायचं मला.
हम्म, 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 हम्म.
आणि झालं, तो दिवस आमच्यासाठी बी आज उजाडला म्हणायचा आजचा.
हं. होय होय.
काय म्हणता मम्मी पप्पा काय म्हणले मग? <chuckles>
पप्पा ड्युटीवरतीच आहेत. मग मी आता सांगितलं, अजून सांगितलं नाही, मी भेटायला जाणार आहे त्यांना डायरेक्ट.
असं का? असं का? <chuckles> कुठे आहे तू, कुठे आहे सध्या?
हां. मी घरी आहे आता.
Okay okay. कुठं आहे, इस्लामपूर का?
हां, इस्लामपूरमध्ये, म्हणजे कराडमध्ये होते काही दिवस, एक वर्ष राहिले ट्रान्सकोसाठी.
ओके.
मग पोस्ट होत होत घेत एक वर्ष डिस्कॉम पण झाली आणि ट्रान्सको पण झाली.
हा हा.
मग आत्ताच आली आहे घरी आता.
अरे वा वा वा. आणि पप्पाची ड्युटी कुठे आहे?
पप्पा पण वितरणमध्येच आहेत, ऑपरेटर आहेत.
हो, वितरण मध्ये आहेत मला माहिती आहे ना.
हां, ऑपरेटर आहेत ते. मग आता ते पप्पांना आता रिटायरमेंट आले ना दोन वर्षात, मग ते थोडं वाटतं की रिटायरमेंट स्पीचमध्ये आपण सांगावं की आपण असिस्टंट इंजिनियर आहे या, म्हणजे ते स्वप्न होतं की पप्पा रिटायरमेंटच्या व्हायच्या आधी आपण तिथं जॉईन झालं पाहिजे असं.
वा वा वा. <laughs> <chuckles> भारी झालं, लय भारी काम झालं, मस्त झालं एकदम.
होय होय सर, thank you.
हम्म, नाही आणि वितरण मध्येच आहेत ते, तू पण लागली वितरण मध्ये, ते रिटायर होण्याच्या अगोदर तू लागली, म्हणजे एकदम भारी झालं, भारी काम झालं एकदम.
हो
यापूर्वी पण असे काही उदाहरणं आहेत बरं. अं, वडिलांच्या रिटायरमेंटच्या प्रोग्रामला मला विद्यार्थ्यांनी बोलवून घेतलंय, आणि ते का बोलवून घेतलं तर मागच्या परीक्षेमध्ये ह्याचा निकाल आलेला आहे. मग मी त्या रिटायरमेंटच्या प्रोग्राममध्ये मी भाषणात सांगितलेलं आहे त्यांना की काका किंवा साहेब, तुम्ही आज जरी रिटायर झाले असले तरी तुमच्या मुलानं पण तुमच्या क्षेत्रामध्ये एंट्री मारली. तसंच तुझ्या बाबतीत झालं, भारी काम झालं एकदम.
होय होय.
हम्म. बाकी काय Feeling काय आहे सध्या?
चालते चालते. Thank you so much sir.
<laughs>
म्हणजे स्पीच स्पीचलेस झाले सर एकदम, शब्दच नाही, म्हणजे पूर्ण अपेक्षा सोडून दिली आणि अचानक एकदम असं भेटलंय हे सगळं.
<chuckles> नाही, तसंच असतं, शंभर टक्के तसंच असतं की अं, ज्यावेळेस आपल्याला वाटतं की आता काही खरं दिसत नाही पुढं, आणि त्याच्यानंतर सुद्धा संघर्ष करायचा, आणि त्याच्यानंतर जे भेटतं ते शंभर टक्के भेटतं, असं असतं.
हां. हम्म. हो बरोबर.
पण काही लोक काय असतात, ते असं म्हणतात ना, today is a hard, tomorrow is a too much hard, day after tomorrow is the best, but most of people will die in a tomorrow evening.
हम्म. हम्म.
म्हणजे काय, आज अवघड आहे, उद्याचा त्याच्याहून अवघड दिवस आहे, परवा दिवशी एकदम पहाट जे असणार आहे ते भारी असणार आहे, पण बरेच लोक उद्या संध्याकाळीच मरतात, परवा दिवशी पहाटच बघायला जिवंत राहत नाही. तर तसं आहे, जेव्हा वाटतं की आता सगळं संपलंय आपल्या आयुष्यात, काही राहिलेलं नाही, त्याच्यानंतर पुन्हा संघर्ष करायचा, ते आपल्या पदरात पडते आणि ते इतकं भारी असतंय ना पुन्हा, मग जिंदगीतलं सगळ्यात भारी तेच असतंय, लक्षात ठेवायचं.
होय होय.
<chuckles> बाकी
Thank thank you sir.
लय इमोशनल झाली वाटतं. <laughs>
होय सर, चार चार वर्ष सर वाट बघितली या दिवसाची.
हा नाही, मग त्याच्याचमुळं तुला त्याचा आनंद पण तेवढ्याच अं, पराकोटीचा असणार आहे. ते जर लगेच लगे आल्या आल्या झालं असतं तर मग तुला बी तेवढी त्याची जाणीव राहिली नसती किंवा कुणालाच नसते राहत, बरोबर आहे. तर त्या अनुषंगानं खूपच भारी झालं.
हो हो.
कोरोनाच्या काळापासून तुम्ही स्ट्रगल केलेलं आहे, मी पाहिलेलं आहे, बरोबर आहे, सोपं नाही, पण झालं ना शेवटी.
होय होय.
हे पाय, त्याचा त्याचा शेवट गोड असला पाहिजे कोणत्याही गोष्टीचा, मग नाही काही अडचण.
होय होय. होय होय.
हम्म. बाकी
चालेल चालेल. अ, येऊन जाईन सर या आठवड्यात, पप्पांना घेऊन येईन.
ये नक्की ये हा.
हो हो हो. चालेल.
कन्फर्म ये, आपण मस्त तुझी मुलाखत वगैरे घेऊ.
<laughs> मुलाखतपेक्षा सर ती एंट्री घ्या सगळ्यांमधून.
<laughs> घेऊन टाकू, घेऊन टाकू.
तसं लास्ट बेंचवर बसून ते एक स्वप्न बघितलं होतं की आपण कधी असं येणार असं.
नक्की नक्की एंट्रीच घेऊन टाकू तुझी, धिंगाणाच करून टाकू, काहीच विषय नाही. हम्म.
चालेल चालेल. हो ठीक आहे ठीक आहे.
चालेल चालेल, चल तुझं अभिनंदन, तुझ्या आई वडिलांचं अभिनंदन.
चालेल.
हा.